हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी थोडंसं daily rutine शेअर करते. सगळ्यात पहिलं तर इथं उठल्या उठल्या भाजीची तयारी चालू आहे. आधी थोडीशी तयारी करून घेतली, कांदा वगैरे सगळं कट करून घेतलं आहे आणि आता लगेच फोडणी द्यायची तयारी चालू आहे. इथं जिऱ्याची फोडणी दिली, जिरे मोहरीची, आता लगेच कांदा टाकून घेतला आणि थोडीशी ग्रेव्हीवाली भाजी करायची आज, कारण कालच थोडंसं एक्स्ट्रा जी होती ती भाजी बनवायची होती आणि बनवली वेगळीच, म्हणजे सोयाबीनची काल बनवायची होती, पण त्यानंतर मग मी दुसरीच बनवली होती. तर ते कालचे सोयाबीन तसेच फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळं मग ती भाजी तशीच राहिली होती. तर काल धुवून वगैरे स्वच्छ एका डब्यामध्ये घालून ठेवले होते. तर आता इथे थोडीशी हळद आणि गरम मसाला टाकला, टोमॅटो वगैरे पण टाकून घेतलं आणि ते थोडंसं आता भाजल्यानंतर मग थोडंसं हा वाटण होतं हे एकत्र केलेलं, असंच भाजीसाठी वगैरे कधी एक्स्ट्रा बनवून ठेवते मी. तर आता ह्याच्यात थोडंसं तिखट पण टाकले आणि आता थोडी छान ग्रेव्ही झाली याची. आणि आता हे ह्याच्यामध्ये सोयाबीन जे आहे तर ते मिक्स करायचे. तर या पद्धतीने पण एक सोयाबीन करते आणि नॉर्मल फक्त कांदा आणि टोमॅटो घालून पण एक असं बनवते. पण आज वाटण वगैरे होतं त्यामुळे थोडेसे जास्त मसाले झालेत आणि हे सोयाबीनची भाजी जी होती तर तिचा तिचा बनवून झाली. आता शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर मग भाजी तरी शिजली तर थोडीशी एक दोन तीन मिनटं असं वाफेवर ठेवली एकदम बारीक गॅस करून आणि आता त्याच्यात नंतर कोथिंबीर वगैरे टाकली तर भाजी तयार आहे. भाजी आता साईडला ठेवते आणि लगेच आता पुढं च चपाती बनवायची तयारी. तर चपातीसाठी काय होते, पीठ जे होतं तर यावेळी ते नीट दळून दिलेलं नाही आहे गिरणीत, तर खूप मोठं मोठं होतं, त्यामुळे पूर्ण हे आदल्या दिवशीच मळायला लागते आणि एकदम राशनच्या जशा चपात्या असतात म्हणजे पू पूर्ण असं त्याला चिकटपणा वगैरे नाहीच आहे, वेगळ्याच होत आहेत चपात्या, खूप एकदम व्यवस्थित अशा लाटायला लागतात. पीठ पण खूप सारं लागतं आहे लाटताना. तर आता कधी पीठ संपतंय असं झालं आहे, त्यामुळे आता सकाळ संध्याकाळ दोन्ही चपाती करून संपवायचे पीठ हे. तर आता इथे तेच चपाती वगैरे आता बनवून घेते लगेच. तर आधी मी सगळ्यात पहिले चपाती लाटताना असे पटकन गोळे बनवून घेते, म्हणजे थोडंसं पटपट होतात आणि माझं चपाती लाटण्याचं स्पीड जे आहे तर ते थोडंसं कमी आहे, त्यामुळे मग मी आधी गोळे बनवून घेते पटकन आणि मग कधी उशीर झाला तर यांच्यापुरते फक्त तेवढ्या आधी डब्यापुरते चपात्या लाटते आणि लगेच आधी यांना डबा पॅक करून देते. तर भाजी तर झाली, थोडंसं एक गाजर कट केलं आणि आता यांना लगेच टिफिन जो होता तर तो पॅक करून दिला.
चपाती वगैरे सगळं आता झालं आहे बनवून. आता इथं भाजी जी आहे तर ती पॅक करते. थोडंसं विहीला आता विहीचा टिफिन थोडंसं आत्ताच बनवून भरून ठेवते, कारण मग परत गडबड होते. आणि थोडीशी अर्धी किंवा एक चपाती कधी तर देते छोटी अशी असली की, तर चपाती थोडीशी तोडून देते तिला, म्हणजे पटकन खाईल म्हणून. आणि आता एक गाजर कट केलं होतं तर तिच्या पप्पांना पण तेच दिलं आणि आता हिला पण थोडंसं तेच एक्स्ट्रा देते, नाहीतर मग कधी ड्रायफ्रूट्स वगैरे देते आता टिफिनमध्ये. तर त्यानंतर आंघोळ वगैरे करून त्या दोघींचं आवरून विहीला आता स्कूलमधून सोडून आलो आहे आम्ही. आणि आता परीला इथं थोडीशी गाणी वगैरे लावून दिलेत, तर परी मग थोडीशी गाणी बघते आणि मग लगेच झोपते आल्यानंतर, स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर. तर आता झाडू वगैरे मारून पुढची तयारी. तर रोजच हे क्लिनिंगचं रुटीन तर जे daily vlog बघतात त्यांना माहीतच आहे. तर आता सगळं झाडू वगैरे मारून घेतलं, आता पूर्ण सोफा वगैरे क्लीन करून घेते आणि मग फरशी वगैरे पुसून घेते. हे रोजच डेलीचं जे क्लिनिंगचं रुटीन आहे तर ते तेच आहे. तर डेलीचं रुटीन तर काही चेंज नाही होते. आणि दोन तीन दिवस झालं थोडंसं झाडांकडं लक्षच नाही राहिलं, तर पूर्ण असं पा हे वेल वगैरे सुकलेले होते. थोडीशी जास्वंदाची दोनच फुलं लागलेत. तर आता झाडं थोडीशी एवढी पहिल्यासारखी फ्रेश नाही राहिलेली, काय माहीत, थोडंसं धूळ वगैरे पण जास्त आहे. आणि या बेडरूमच्या विंडोमध्ये नीट ऊन लागत नाही की काय काय माहीत. तसं तर पश्चिम दिशेलाच आहे बेडरूमची विंडो, पण तरी झाडं नीट नाही आहेत तिथं. हॉलच्या गॅलरीमध्ये जे आहे तर ती छान येतात इकडं झाडं, पण ते दा विही तोडते त्यामुळे मग तिकडंच ठेवल्यात. तर झाडांना पाणी वगैरे घालून घेतलं आणि नंतर मग फरशी वगैरे सगळी पुसून घेतली. तर बेडरूममध्ये आणि इकडं किचनमध्ये वगैरे तिथं थोडंसं मोबाईल वगैरे ठेवता येत नाही, त्यामुळे मी शक्यतो फरशी पुसताना इथं हॉलमधलंच दाखवते तुम्हाला, कारण मोबाईल पण ठेवताना ठेवायला पण येत नाही आणि परी वगैरे आधीमध्ये आले तर मग ते पण प्रॉब्लेम होतो.
फरशी वगैरे पुसून घेतली सगळी, बाहेर गॅलरीमधलं वगैरे पण रोजच क्लीन करते, ते सगळं केलं. आणि आता कपडे वगैरे भिजत घातले आणि मग त्यानंतर लगेच देवपूजा करून घेतली. तर आज देवपूजा खूप दिवसांनी केली होती, पाच सहा दिवसांनी केली होती. मंथली प्रॉब्लेममुळे देवपूजा वगैरे नव्हती केली. तर आता खूप दिवसांनी देवपूजा केली तर थोडंसं छान वाटलं. मग त्यानंतर लगेच इकडं देवपूजा झाल्यानंतर कपडे धुवायला घेतले. तर आता कपडे थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळं मग इथं पाणी असं साचूनच ठेवावं लागतं, ड्रम वगैरे भरलेले असतात आणि मग त्याच पाण्याने आता धुवायला लागतात कपडे. तर कधी कधी काय होतं, एक्स्ट्रा कपडे असतात जास्त निघतात, कधी कमी असतात. तर आज आता भरपूर कपडे आहेत, तर त्यामुळं वेळ पण लागला भरपूर. तर आधी सगळ्यात पहिलं मी देवाचे कपडे धुवून घेते, मगच बाकीचे कपडे धुवायला चालू करते जर देवपूजा केली तर. आणि थोडंसं साबण वगैरे जास्त लावत नाही, कारण देवाचे कपडे जे आहेत तर ते थोडंसं कलर वगैरे लगेच त्याचा निघून जातो आणि मग ते वेगळे पण दिसतात, खराब पण होतात लवकर. त्यामुळं सगळे कपडे वगैरे टाकले आणि बाराच्या आतमध्ये माझं सगळं काम झालं. मग हे तर त्यानंतर मग विहीला रोज आणायला जाते नेहमीप्रमाणे मी, आणि इथं ब्लॉग सकाळी थांबवला. तर त्यानंतर काय झालं, इथं विहीचे कुटाने बघा, हे जे सेलोटेप होता एक कलरचा, मी ते शोपीस वगैरे बनवायला आणला होता, तर पूर्ण गुंडाळून वगैरे घेतला होता तिनं. आणि ते सगळं झाल्यानंतर इकडे झोपली होती वगैरे ती, आणि इथं परी लवकर उठून चालू होतं तिचं, तर ती एवढी मग्न होती, जसं विहीनं पायाला सगळा गुंडाळून घेतला होता टेप, तसंच तिला पण घ्यायचा होता आणि ती त्याच ट्रायमध्ये होती. मी एवढं तिला व्हिडिओ वगैरे बनवलं तरी तिचं माझ्याकडे लक्षच नव्हतं बिलकुल पण. तुमच्यासोबत पण ते शेअर करते मी. पूर्ण बिझी होती ती त्याच्यामध्येच. त्यानंतर हेच संध्याकाळचं आमचं टायमिंग, खूप वाट बघत बसतात त्यांच्या पप्पांचे की टायमिंग झालं, जरा दरवाजा वाजला तरी लक्ष त्यांचं तिकडंच असतं. आणि विही रोज पप्पांसाठी विही रोज पप्पांच्यासाठी स्वतःच दरवाजा उघडते.
चला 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 चला. तू फोडतेस बाळा. किचनवरती.
तर त्यांनी आज येताना आणला होता ट्रायपॉड, तर मेन ट्रायपॉडचं वरचं स्टँड जे होतं तर तेच राहिलं, त्यामुळे आज काही नाही दाखवत, उद्या दाखवते. तर आजचा ब्लॉग हा इथपर्यंत.